हाय हॅलो नमस्कार भाऊ बहिणींनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. जसं आपण दिवाळी साजरा करतो तसं आजही आपल्याला सण साजरा करायचा आहे. तर आज मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचं प्राणप्रतिष्ठान मूर्तीचं होणार आहे. त्यामुळे आज आपल्यासाठी खूप मो- अं, मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे, कारण की आपल्या रामाची मूर्ती अयोध्यात स्थापना झाली सकाळी बारा वाजून पंधरा मिनिटांनी. तर मस्त आरती वगैरे झाली आणि आपल्यासाठी आज एक दिवाळीचा स- सण आहे. तर अ, प्रत्येक घरी दिवाळी बनवायची आहे, दिवे वगैरे लावायचे सणाच्या दिवसासारखे. तर आज आपण काय काय केलंय बघूया.
हाय हॅलो नमस्कार मामा मावशांनो, तुम्ही कसे आहे? बरे ना? हो, बरेच असणार. आज श्रीराम अयोध्यामध्ये स्थापन केले आहे.
मूर्तीची स्थापना केली आणि आमच्या गावात पण खूप मोठा कार्यक्रम झाला होता.
हम्म.
तर अ, गावात सगळे हनुमान, अ, राम बनून आले होते, कोणी सीता, कोणी लक्ष्मण आणि गरुड पक्षी पण कोणी. मस्त अयोध्याचंच अ, हे झालं होतं आहे ना.
हम्म.
छान वाटत होतं गावात जाऊन.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदरा उठ सेंदुराचे, कंठी जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र मन कामना स्फूर्ती, मात्र मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्र तोंडा ते नयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावा निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. कलियुगमध्ये अवतार नवनारायणाचा, दाविला मार्ग तो साबरी विद्येचा, केला श्री उद्धार अवघ्या जनांचा, कोण गाईल महिमा नव सिद्धांचा. जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती वो वाळू भावारती वो वाळू श्री गुरुदेव दत्ता. जय देव जय. मच्छापासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्माले गौरी भस्मात, जालिंद्राची उत्पत्ती यज्ञ कुंडात, कानिफाचा जन्म गजकर्णात, जय देव जय देव जय नवनाथा स्वामी नवनाथा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू श्री गुरुदेव दत्ता जय देव जय. भिक्षेच्या पात्रात झाले भरतारी रेवणनाथ तू सर्वात भारी चौरंगी आंघोळा कृष्णाच्या तेरी वंचित नागनाथ सर्पाच्या उदरी. जय देव जय देव जय नवनाथा स्वामी नवनाथ आरती ओ वाळू भावारती ओ वाळू श्री गुरुदेव दत्ता जय देव जय. चरणापासून झाले चरपटे नाथ गर्भाची उत्पत्ती भागीरथेत गैनी गोपी चंद अरभंगे नाथ ऐसे चौऱ्याऐंशी झाले प्रगट. जय देव जय देव जय नवनाथा स्वामी नवनाथ आरती ओ वाळू भावारती ओ वाळू श्री गुरुदेव दत्ता जय देव जय. ऐसे नवनाथ जमिनीवरी उभा वामांगी रुक्माई दिसली वेशोभा पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा चरणी वाये भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळ गळा करदेव कंठे कासे पितांबर.
श्री राम जानकी देखे है मेरे सीने में, श्री राम जानकी देखे है मेरे सीने में.
तर आदितीने खूप छान गाणं गायलेलं आहे देवासाठी. आणि आपण तुळशीला मस्तपैकी दिवा लावलाय बघा, द- आपल्या तुळशीचा दिवा. आणि इकडं आपण अ, आपल्या उकुरड्यावरती पण लावला होता. तर आपला उकुरडाही लक्ष्मी असतो, आपण त्याच्या तिथं पण दिवा लावलाय मस्त छान.
हर भारत का बच्चा बच्चा जय जय Shri ram bolega. हर भारत का बच्चा बच्चा जय जय Shri ram बोलेगा. हर घर में बस है एक ही नाम, एक ही नारा पूजेगा. हर भारत का बच्चा बच्चा जय जय Shri ram बोलेगा. हर भारत का बच्चा बच्चा जय जय Shri ram बोलेगा.
तर आपल्या आदितीने गाणं शाळेत घेतलेलं छानपैकी, ती थो थोडंसं तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा कशी करून दाखवते. कर स्टार्ट. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
रघुकुल तेरी
रघुकुल रीत सदा चली आई.
रघुकुल तेरी
रानिया रघुकुल तेरी रहनिया रे, सातो जन्म से सिया
घर मोरे
कर मोरे परदेसिया.
आओ पधारो भैया, घर मोरे परदेसिया,
तर आज आपल्या आदितीने असा मस्त पैकी छान डान्स घेतलेला होता शाळेमध्ये.
आओ पधारो भैया.
तर कसं वाटलं डान्स घेऊन?
खूपच भारी. रामचंद्र जी की जय! जी श्री रामचंद्र जी की जय!
हनुमान जी की जय.
जय!
तर आपल्या मंदिरातली पूजा बघा, आपण पूजा केली, मस्त दिवा वगैरे लावला छानपैकी. तर आपली मंदिरातली पूजा झालेली आहे. तर आपण रामाची पूजा कशी केली बघूया. तर मस्त मंदिरातली पूजा बघा आपली छानपैकी. आपल्याकडे रामाची मूर्ती नव्हती, रामाचा फोटो होता. तर तो छानपैकी आपण असा हे केला. तर त्याची पूजा वगैरे केली, फुलं वगैरे रांगोळी काढली इथं मस्तपैकी. बघा आपण रामाची पूजेची फोटोची आपण मस्तपैकी छान पूजा केली रामाची. आणि आता आपल्याला आरती करायची आहे. तर आपण रामाच्या फोटोची मस्त पूजा वगैरे झाली, आता आपल्याला आरती करायची आहे आणि नैवेद्य बनवायचे आहे देवाला. गोड नैवेद्य ठेवायचं, जसं आपण दिवाळीला बनवतो तसेच गोड गोड नैवेद्य करायचे आणि मस्तपैकी देवाला ठेवूया. बोला सगळे जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम,
जय हनुमान.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा आणि नेहमी हसत हम्म जय श्रीराम,
स्माइल करत राहा. जय Shri ram, जय हनुमान, सीता मैया की जय, सीता मैया की जय, श्री लक्ष्मण जी की जय, श्री रामचंद्र जी की जय,
जय श्रीराम, जय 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 जय
जय हनुमान, जय Bye bye bye.
जय. Bye bye.